लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top jeans, Naira set, तसेच सुटिंग शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीने आरोग्य समस्याबाबत नागरिकांनी केलेल्या आव्हानानुसार व लोकाग्रहास्तव दोन ते सत्तावीस जून या कालावधीत इचलकरंजी शहरासह तारदाळ, खोतवाडी, कोरोची, कबनूर व चंदूर या पाच ग्रामीण भागात असे वीस ठिकाणी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, मार्च महिन्यामध्ये श्री बालाजी फाउंडेशनच्या माध्यमातून इचलकरंजीत दोन दिवस महाआरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले होते. या शिबिराला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. पुन्हा एकदा श्री बालाजी सोशल फाउंडेशन व श्री टेके I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात पडद्याच्या सर्व शस्त्रक्रिया, रेटिना पडदा निसटणे, डायबेटिक रेटिनापॅथीसाठी ग्रीन लेझर शस्त्रक्रिया, पापणीच्या आजारावरील शस्त्रक्रिया, तिरळेपणावर उपचार, डायबिटीजमुळे मधुमेह पडद्यावर झालेल्या दोषासाठी पडद्याची शस्त्रक्रिया, बुबुळांच्या सर्व शस्त्रक्रिया, बुबुळ बदलणे, डोळ्याच्या खोबणीच्या शस्त्रक्रिया, डोळ्यातील वाढलेले मांस काढणे या सर्व आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून अत्याधुनिक पद्धतीने योग्य उपचार केले जाणार आहेत. यामध्ये दोन जून रोजी महादेव मंदिर शाळा क्रमांक चार व आदर्श विद्या मंदिर मुक्त सैनिक वसाहत, सहा जून रोजी कृष्णा मंगल कार्यालय चांदणी चौक व लायन्स ब्लड बँक दातेमळा, नऊ जून रोजी मथुरा हायस्कूल व शाहू हायस्कूल, तेरा जून रोजी प्रियदर्शनी कॉलनी नगरपालिका हॉल व समाज मंदिर सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, सोळा जून रोजी धारवड शाळा जवाहरनगर व अशोका हायस्कूल गणेशनगर, वीस जून रोजी सिद्धेश्वर मंदिर भोनेमाळ व रिक्रेशन हॉल, तेवीस जून रोजी बालाजी बेकर्स पाटीलमाळा सांगली रोड व बालाजी हायस्कूल विक्रमनगर, तसेच सत्तावीस जून रोजी अंबाबाई मंदिर शहापूर चौक तसेच कोरोची, तारदाळ, कबनूर, चंदूर व खोतवाडी भागात शिबिर होणार आहे. ज्या नागरिकांचे चष्म्यांचे नंबर निघतील त्यांना मोफत चष्मे दिले जाणार आहेत. ज्यांना डोळ्यांच्या समस्या जाणवत आहेत अशा नागरिकांनी मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन कारंडे यांनी केले आहे. यावेळी रामदास कोळी, विजय बाबर उपस्थित होते.